वा बुवा वा. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी. तुहा विठ्ठल परवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
विशालला नेतो.
सो चला गाईज, गाईज बोलतोय, रामकृष्ण हरी, जय निवृत्तीराया. आपल्या त्र्यंबकेश्वर वारीची सांगता झालेली आहे आणि आम्ही सर्व वारकरी जो तो आपापल्या परीने घरी जायचा मार्गक्रमण करत आहे. दीपक माऊली, वंदना वहिनी, महाराज, वारी करून आपल्याला कसं वाटलं? पुढच्या वर्षी यायचं ना? वा. ए म्हणे काय मग बसले, वारीला येणार का पुढच्या वर्षी? चला आता आम्ही इथून रजा घेतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी, जय निवृत्तीनाथ, रामकृष्ण हरी. चला बाय बाय. भावी अध्यक्ष लवकर या. बाय. आम्ही आता निघालो, निघून श्रीमान विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्या मंदिराजवळ आता पोचलो. सगळी लोक घरी चाललेले आहेत. यात्रा संपन्न झाली. सगळेजण निवृत्तीनाथाला येतात. खरंच त्यांचा हो भाग्य आहे का आम्हाला निवृत्तीनाथाला यायला भेटतं.
निवृत्तीनाथ महाराज की, निवृत्तीनाथ महाराज की. आपण निवृत्तीनाथांना आता इथून आपण त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण आपल्या घराकडं प्रस्थान करत आहोत. खऱ्या अर्थाने संत संघ आपल्या जीवनातून कधी गेलंच नाही पाहिजे. पण महाराज, आपण ठरलो संसारिक माणसं असो तरीही संत मंडळी मात्र आपल्याला कधी विसरत नाही. वारंवार ते आपल्याला जागे करत असतात. आता जागा रे भाईनो जागा रे, चोर निडल्या निजल्या नाडोनी भागारे. अशा रीतीने ही सर्व संत मंडळी, निवृत्तीनाथ महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, समस्त संत मंडळी आपल्याला वारंवार जागे करतात आणि आपलं कल्याण करत असतात. त्याच्यामुळं कुठल्याही संतांची वारी असली, तुकाराम आता पुढे येणार तुकाराम बीज, तरी सर्वांना विनंती आहे का माझ्या तुकोबारायांच्या बीजला मात्र सगळीजण भेट द्यायला या. हा त्र्यंबकच्या बाहेर निघण्यासाठी गाड्यांच्या रांगा बघा, बाप रे. आमची ट्रक जी आहे ना, आमच्या ट्रकला निघायला नाही नाही बोललं तरी 2 तास कुठेच नाही गेले, एवढी गाड्यांची लाईन आहे. एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटर लाईन आहे महाराज, एक एक दोन दोन किलोमीटर. आणि आमची मुलगी झोपली. काय दीपक महाराज, काय म्हणता? माझा विचार नव्हता इथं ब्लॉग करायचा, म्हटलं ब्लॉग करतो.
नाही.
आपण किती 9 दिवस यात्रा केली. यात्रा केल्यानंतर आपल्याला प्रवास करायचा होता ना घरी जायचा, म्हणजे कशात करावा कशात करावा. योगायोगाने आपल्या बाईबाईचं आपल्याला गाडीचं सुचलं, त्यांनी आपल्याला ऑफर केली, आमचीच पोरं ते या. मागे आलो न अशा प्रकारे आमच्या बाईबाईंनी आम्हाला या बसमध्ये आमंत्रित केलं आणि आम्ही इथं आलो. बाईबाई तुमचं लय धन्यवाद.
हो. हो का? तुम्ही आल्याबद्दल लय आभारी आहे मी.
हो हो का?
अशी माणसं आली चांगलं वाटतं.
हा यार, हॅलो, आमची गोड्डू दीदीचा वाढदिवस आहे.
गुड्डू दीदीचा
सगळ्यांनी बोला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा गुड्डू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अरे पण तू हे करणार होती तर सगळ्यांना काहीतरी चॉकलेट वगैरे देणार होती.
नाही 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 नाही. चॉकलेट नाही भेटला.
हा
नाही नाही, आता बंद कर, आता बंद कर.
<laughs>
चॉकलेट भेटली ना मला.
हो ऐका.
बाबा, आमचं शेवटचं व्यक्तिमत्व बाबा राहिले गाडीतून उतरायचे. कशी यात्रा झाली तुमची?
एकदम फर्स्ट क्लास.
First class. परत यात्रा काढत राहा, आम्ही येत राहू, येत राहा तुमच्यासोबत.
काय का निश्चित राहणार.
नक्की ना? वा, चला, मजा आली का मग आज आमच्यासोबत? चलो चलो, चाललो घरी. चला ड्रायव्हर दादा, तुम्ही खूप छान सेवा केली, चांगलं आम्हाला आणलं, धन्यवाद.
आता आपण जरा फ्रेश व्हायला चाललो. फ्रेश होऊन रामकृष्ण हरी लगेचच घराकडे प्रस्थान करू आणि घरी गेल्यावर ही व्हिडिओ आजची आणि पूर्ण यात्रेची व्हिडिओ आपण संपुष्टात आणू. आणि खरंच नंतर बोलू ना तुमच्याशी, मी छोटीशी बाईट टाकेल तुम्हाला. रामकृष्ण हरी, जय निवृत्तीनाथ. वास्तविक काल आलो आणि थकलो, आलो आणि झोपलो. आज सकाळी फ्रेश झालो, जरा दाढी बिडी केली, आता तुमच्यासमोर आलो. काल मला व्हिडिओ एंड करता नाही आली, तर आज व्हिडिओ एंड करतो मी. वास्तविक एवढ्या 9-10 दिवसाचा प्रवास खूप सुखद झाला. निवृत्तीनाथांची वारी झाली आणि वारी संपू नये असं मनाला वाटतं वारंवार. पंढरीचे वारकरी वारी चुकवू नये हरी, वारीचा विसरच माणसाला पडू नये. पण असो, अशा प्रकारे आपली सुंदर अशी वारी झालेली आहे पूर्णपणे. येताना तर बसचा थोडा आपला प्रवास, आमच्या बाईबाईंनी आम्हाला बसमध्ये आमंत्रित केलं, त्याच्याबद्दल बाईबाईंनासुद्धा धन्यवाद. कारण की बसमुळं आम्ही एकदम म्हणजे आरामदायी आमचा प्रवास झाला बसमुळं. तिथून आलो, काल पोचलो आणि आज व्हिडिओ एंड करतो आहे मी. आता आपण परत पुन्हा भेटू पुढच्या कुठली तरी यात्रेला. बघू आता पुढची यात्रा काय असेल. पण आताची आपली त्र्यंबकेश्वरची यात्रा, निवृत्तीनाथांची यात्रा एकदम फुल अँड फायनल मस्त झाली आपली. आणि इथं एंड, फुल स्टॉप, पूर्णविराम. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. मला तरी वाटतं एक तर प्रयागराज, नाहीतर मग आहे अजून एक स्पेशल आहे, सांगेन तुम्हाला, समजेल व्हिडिओ टाकल्यावर. पण शक्यतो प्रयागराजची जास्त शक्यता आहे. प्रयागराजला आपण प्रवास करणार आहोत, तो प्रवास तुम्हाला दाखवू कसा असेल. चला, जय निवृत्तीनाथ, रामकृष्ण हरी.